निर्मला. हालेलुया. निर्मला तुझं नाव. राहायला कुठे?
धानोरी बिलातपाडा.
धानोरी बिलातपाडा. तुम्ही प्रार्थनेला जातात का? जातो. हालेलुया. बाई, इकडे बघ. देवाचा आत्मा सांगत आहे की तुला जे पोटात बाहेर जे तेव्हा दुखून येते, चावून येते, दुखते, असं देव सांगतो. बाई, खरं आहे का? खरं आहे. Hallelujah, hallelujah. तू घरी प्रार्थना करतोस, प्रार्थना करायला गेली का तुझं मन बदलते, प्रार्थना करायला वाटत नाही, असं तुझ्या मनात होतो का बाई? खरं आहे का? टाळ्या वाजवायचं आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. तू झोपतोस त्या टायमात तुला लवकर झोप येत नाही. तू पांघरू तर फार मगापर्यंत तू जागीच असतो, विचार करतोस, असं देवाचा आत्मा सांगतो बाई. खरं आहे का? हालेलुया. बाई, एक मूठ पावर तुझे इथे दुखत होतं, एक मूठ पावर एक भागाचं दुखत होतं, असं दुखत होता तो कोणचा भाग? त्याला जायचं आहे. हालेलुया. देवाचा आत्मा सांगत आहे, देव सांगत आहे. हालेलुया. बाई, इकडे बघ. देव सांगत आहे, तू देवाचे कार्य करशील, सेवा करशील. तुझी इच्छा आहे की सेवा करायची आहे? देव सांगतो की तुझी इच्छा आहे, हे देवाने सांगितलं. बाई, खरं का? टाळ्या जायचं आहे. हालेलुया. बापा काय काम करतो? काय करतो? हालेलुया. बाई, इकडे बघ.
बापा विश्वास ठेवत नाही. कधी कधी राग पकडतो, कधी कधी मन वालतो, कधी कधी नाही. असे बापाच्या मनात विचार येतात आणि असं करत आहे. हे खरं आहे की खोटं?
खरं आहे.
खरं आहे. टाळ्या वाजवा. Hallelujah, hallelujah. देव तुझं तारण करणार आहे. ईश्वर विश्वास ठेवून त्याच्या आज्ञेत, त्याच्या वचनात तू चालशील का?
आमेन. हालेलुया.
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 देव तुला वचनाने भरून काढणार आहे. देव तुला वचनाने भरून काढणार आहे. देवावर विश्वास आहे का?
आहे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. परशु. Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah.